नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, बांधकाम कामगाराचे आपले भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तरी पण बांधकाम कामगारांनी अशा भरपूर कमेंट केलेले आहेत. त्यातीलच एक कमेंट या ठिकाणी आलेली आहे, पहा ती पहा. या ठिकाणी काय म्हणतात, कोणकोणत्या योजना निघाल्या आहेत ते आम्हाला पण सुचवा दादा. म्हणजे त्यांना म्हणायचे की महाराष्ट्र कामगार म्हणजे जे काय आपलं बांधकाम कामगाराचं महामंडळ आहे त्या महामंडळातर्फे कोणकोणत्या योजना या ठिकाणी राबवल्या जातात ते सांगा. तर मित्रांनो, भरपूर सर सर्व योजना आपण व्हिडिओ बनवले आहेत, तरी पण ह्यांचं म्हणणं आहे की आम्हाला योजना कोणकोणत्या निघाल्या ती सांगा. तरी पण मित्र मित्रांनो, मी थोडक्यात तुम्हाला सांगतो की योजना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळामार्फत कोणकोणत्या योजना राबवल्या जातात त्या थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. तर चला इथे मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूया. तरी पण मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी मित्रांनो पहा, मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की आपलं हे बांधकाम कामगाराचं ऑफिशियल वेबसाईटची लिंक आहे. त्या लिंकवरून आपण डायरेक्ट महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी ऑफिशियल यांची वेबसाईट जी आहे त्या वेबसाईटवर आपण आलेलो आहोत. आणि या ठिकाणी आल्यानंतर आपण ते जी योजना आहेत, कोणकोणत्या योजना राबवल्या जातात महामंडळातर्फे ते बघणार आहोत. तर भरपूर योजना आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो. पहिल्या विवाहाच्या खर्चासाठी तीस हजार रुपये, मध्यभोजनासाठी योजना आहे, पुन्हा प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना आहे, तसेच प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आहे, तसेच प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आहे, पूर्व शिक्षण ओळख प्रशिक्षण योजना. आणि तसंच पाहिजे पाहिजे झालं तर या ठिकाणी शैक्षणिक योजनेमध्ये इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी अडीच हजार रुपये आणि आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी पाच हजार रुपये. तसेच दहावी दहावी ते बारावीमध्ये किमान पन्नास किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास दहा हजार, पुन्हा बा अकरावी बारावीच्यासाठी दहा हजार, तसेच पदवीसाठी वीस हजार रुपये, पुन्हा वैद्यकीय पदवीकरिता एक लाख किंवा अभियांत्रिक पदवीकरिता साठ हजार अशी, पुन्हा शासनमान्य पदवीसाठी प्रति शैक्षणिक वर्षी वीस हजार, पुन्हा शासन पदव्युत्तरसाठी पंचवीस हजार. तसेच नोंदीत बांधकाम कामगाराचे जे मुलं आहेत त्यांनी एम I C T केली असेल तर त्यासाठी जे त्यांचे जे खर्च आहे ते खर्चासाठी ती योजना आहे. पुन्हा बांधकाम कामगाराची मंडळी नैसर्गिक प्रसूतीसाठी पंधरा हजार रुपये आणि शास्त्रीय प्रसूती झाली असेल त्यासाठी वीस हजार रुपये. तसंच गंभीर आजाराच्या उपचाराच्या उपचारार्थ एक लाख रुपये. आणि तसंच एका मुलीच्या जन्मानंतर जर कुटुंब नियोजन केलं तर मुलीच्या नावे अठरा वर्षापर्यंत एक लाख रुपये मुदतबंद ठेवू. मित्रांनो, अशाच भरपूर अशा योजना या ठिकाणी ह्या आपल्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळामार्फत राबवल्या जातात. भरपूर योजना आहेत. तुम्ही जर म्हणलात तर मित्रांनो, ह्यापैकी कुठली योजना तुम्हाला एखाद्या योजना ह्यापैकी लाभ घ्यायचा असेल तर त्या योजनेचं नावाचं कमेंट या ठिकाणी मला करा. त्या कमेंटमध्ये जी योजना तुम्हाला लाभ घ्यायचा आहे त्या कमेंटमध्ये जी योजना तुम्ही दिलेली आहे त्या योजनेबद्दल संपूर्ण माहिती, फॉर्म कसा भरायचा आहे, तशीच को-, कोणकोणती माहिती, कोणकोणती कागदपत्र, कोणकोणते अटी नियम, ही सर्व माहिती या ठिकाणी मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण देईल. तुम्हाला पण ह्या जे योजना सांगितल्यात अशा योज-, अनेक योजना आहेत, पण ह्या योजनामधून तुम्हाला कुठल्या योजनाचा लाभ घ्यायचा आहे ते मला कमेंट करून सांगा. म्हणजे त्या व्हिडिओवरती मला त्या कमेंटवरती त्या योजनेवरती मला व्हिडिओ बनवण्याला बनवण्यात येईल. तर मित्रांनो भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद.